एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईतील आझाद मैदान या ठिकाणी उपोषण सुरू आहे. लाखो संख्येने ते मराठा बांधव आलेले आहेत आणि या मराठा बांधवांच्या खाण्याची गैरसोय होऊ नये म्हणून भास्करशेठ गाडगे प्रतिष्ठानने पुढाकार घेतला आहे आणि या बांधवांना खाद्यपदार्थ आणि खाण्याची सोय या ठिकाणी केलेली आपल्याला दिसून येत आहे. काय योजना आखली तुम्ही बांधवांसाठी?
जय शिवराय. आज खऱ्या अर्थानं मुंबईमध्ये जे मराठा बांधवांचं जे वातावरण आहे, तुम्ही बघितलं असेल की ज्यावेळेला 29 तारखेला आपले मनोजजी जरांगे पाटील साहेब आले, त्यावेळेला जे वातावरण मुंबईत आहे, पूर्ण मुंबई चक्काजाम करून टाकली आहे जरांगे साहेबांच्या या आपल्या या संपूर्ण आंदोलनामध्ये. परंतु निष्क्रिय जे सरकार आहे त्या सरकारने ह्या पूर्ण याच्यामध्ये ज्यांनी अन्नपाणी पण वर्जित केलं लोकांपासून, आमच्या मराठा बांधवांपासून, त्याच्यामुळे संपूर्ण आज महाराष्ट्रामधून जी अन्नदान असेल किंवा कुठल्याही प्रकारचं वस्तू असतील देण्याचं काम संपूर्ण मराठा बांधव करतायत. त्याच प्रकारची योजना आमचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काल जाहीर केल्याप्रमाणे की प्रत्येक शिवसैनिकांनी किंवा आपल्या पदाधिकाऱ्यांनी एक प्रकारे संकल्प करावा आणि जी योजना लोकांपर्यंत पोचेल, मराठा बांधवांपर्यंत मुंबईपर्यंत जाईल, त्याच पद्धतीने आमचे पक्षाचे शिवसेनेचे जुन्नर तालुक्याचे आमचे नेते सन्माननीय भास्करशेठ गाडगे हे नेहमीच सहकार्याची भावना ठेवत असतात. त्यांचं नेहमीच चांगल्या प्रकारचं योगदान असतं पक्षासाठी, कायम ते पुढे असतात. त्याचप्रमाणे त्यांनी या योजना आज लापसी ते मुंबईमधून गाडीतून पाठवण्याचा जो संकल्प त्यांनी केला आहे, प्रथमतः मी माझ्या शिवसेना पक्षातर्फे त्यांचं मनापासून आभार मानतो. तसंच माझ्या मराठा बांधवांकरता ते जे करतायत असंच त्यांनी पुढे योगदान द्यावं अशी मी त्यांना माझी इच्छा प्रकट करतो. आणि अशाच प्रकारचे योगदान आपल्या ह्या पंचकृषीतून जुन्नर तालुक्यातून सगळीकडे जावं ही अपेक्षा हे करतो. आणि सर्व जे काही माझे मराठा बांधव किंवा शिवसैनिक जे जमा झाले आहेत त्यांचं पण मनापासून आभार मानतो. अशाच प्रकारच्या योजना पुढे न्याव्यात हीच संकल्पना आहे.
किती योद्ध्यासाठी या ठिकाणी खाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे?
जय शिवराय, जय मनोजदादा जरांगे पाटील.
उभ्या हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याप्रमाणे महाराष्ट्रामधील सर्व मराठ्यांचे आराध्य दैवत मनोजदादा जरांगे यांच्या कार्याला खऱ्या अर्थानं आम्ही सॅल्यूट करतो. आज हे आपण जे धान्य जे आता मुंबईसाठी पाठवणार आहे त्यासाठी खास करून उपस्थित असलेले आमचे नेते, आमचे मार्गदर्शक दिलीप दादासुद्धा या कार्यक्रमासाठी खाटीत उपस्थित राहिले. दादांनासुद्धा मी धन्यवाद देतो. त्याप्रमाणे निमगाव सावागाव असेल, औरंगपूर पारगाव असेल, साकुरी असेल, शिरवली सुलतानपूर येडगाव असेल, कांदळी असेल, वडगाव असेल, या सर्व गावातून जे सहकारी मित्र इथे उपस्थित राहिलेत त्यांनासुद्धा मी खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. विषय असा आहे सांगळे साहेब की कालच मी गावी येत असताना बातम्या वाचल्या, त्यामध्ये बामणे साहेब असं निदर्शनास आलं की महाराष्ट्र मराठ्यांचा आहे, पण हे मराठीच परखे झालेत. आणि मग कुठंतरी आपण एवढे परखे कसे झालो, आपण कुठे कमी पडतो याची खऱ्या अर्थानं आम्हाला जाण झाली की आपण काहीतरी आपल्या बांधवांसाठी केलं पाहिजे. आज मनोजदादा लाखो करोडीच्या संख्येने मुंबईमध्ये बसलेले, उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं जे उपोषण जे आहे आरक्षणाच्या संदर्भात, तर दादांनी अभ्यास करून तिथे बसलेले आहेत. आरक्षण कुठं मिळावं, कसं मिळावं याबाबत दादा खऱ्या अर्थानं तिथं पुरं नियोजन करून अभ्यास करून तिथे लाखो करोडांच्या संख्येने बसलेत. आणि महाराष्ट्रातील लाखो करोडो जनता आज मुंबईमध्ये आहे. पण आम्ही मुंबईमध्ये वावरत असताना आम्हाला माहिती किती लोकांचे हाल होतात. आणि खास करून ज्या दिवशी मनोजदादा मुंबईमध्ये आले त्यावेळेस आम्हीसुद्धा अनुभवलं की खरोखरच दुकानं, जेवणाची दुकानं, हॉटेलं बंद होती. वस्तुस्थिती आम्ही अनुभवलेली, बघितलेली, पण आमच्या हे ध्यानात नाही आलं हॉटेलं का बंद होती, हे आम्हाला क्लिक झालं नाही, परंतु खरोखर बंद होती. त्याप्रमाणे एवढा मोठा समाज येणार आहे हे खऱ्या अर्थ शासनाला माहिती होतं. शासनाने कुठल्याही प्रकारची त्यांची सोय केलेली नव्हती. मुंबई आपण म्हणतो महाराष्ट्राची, मराठ्यांची, परंतु आज अनुभवायला मिळालं खरोखरच आपण कुठेतरी परखे झालो आहेत आणि कुठेतरी मनामध्ये खंत वाटते. साहेब, मी लालबागला राहतो आणि तिथे रिलायन्सच्या माध्यमातून रोज जेवणाची सोय आहे. जे भाविक तिथे लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतात त्यांच्यासाठी रोज तिथं जेवणं चालू आहे. ही वस्तुस्थिती माझ्या बाजूलाच येते.
परंतु ज्यावेळेस मला काल त्या ऐकलं की ते जेवणंसुद्धा बंद करण्यात आले. अरे मग आपण एवढे परखे झालो का? हां, आमच्याकडे काय नाही का? मग ही चीड मनामध्ये येऊन खरं त्यांना आजपासून आपण असं ठरवलं की इथून पुढल्या काळामध्ये जुन्नर तालुक्यामधील सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने, इथं पक्ष नाही, काय नाही, काय नाही, जे दानशूर असतील त्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही असा एक संकल्प केलेला आहे की प्रत्येक 2 दिवसांनी म्हणजे दिवसाआड एक गाडी आपल्याला मुंबईला पाठवायची. साधारण 1,500 ते 2,000 लोकांच्या जेवणाची व्यवस्था होईल असं नियोजन आम्ही सर्व मंडळीने ठरवलेलं आहे. आता इथे ह्या पंचक्रोशीतील सर्व गावामधील सर्व कार्यकर्ते मंडळी इथे आलेले आहेत. प्रत्येकाने आपापल्या संकल्प मांडल्या. म्हणलं आता आपण प्रत्येक दिवशी आदल्या आता उद्या संध्याकाळी बातमी ऐकणार काय झालं ते, समजा आपल्याला यश आलं नसेल तर परवा दिवशी परत सकाळचं नियोजन करणार. प्रत्येक दिवसाआड संध्याकाळी अपडेट घेणार, त्यापासून दुसऱ्या दुसऱ्या दिवसाचं नियोजन राहणार. परंतु आम्हाला सांगावंसं वाटतं की ह्या सरकारने खऱ्या अर्थानं हे विचार करायला पाहिजे की आज एवढे लोक साहेब मुंबईमध्ये पाय ठेवायला जागा नसते. दादांना माहिती, दादा मुंबईचे रहिवासी आहेत आणि आज एवढ्या लोकांची तिथं एवढी अवहेलना होते, तरी पण सरकार लक्ष देत नाही. खऱ्या अर्थानं सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि दादांचे जे काय म्हणणं आहे ते खऱ्या अर्थानं लवकरात लवकर पास व्हावं अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या पंचक्रोशी असेल जुन्नर तालुक्यामधील सर्व मायबाप जनतेला खऱ्या अर्थानं मी आवाहन करतो की आपल्याला यथाशक्ती जे काय असेल, इथं आपल्याला जबरदस्ती नाही दादा, आपल्याला जे काय असेल ते आपण सहकार्य करा.
बरोबर आहे.
आपले बांधव आज मुंबईमध्ये आहेत तेव्हा आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी प्रत्येकाने सहकार्य करावं. आणि मी तमाम या पंचक्रोशीमधील सर्वांना सांगू इच्छितो की आपली गाडी प्रत्येक दिवसाआड आदल्या दिवशी बातमी ऐकून दुसऱ्या दिवशी सकाळी इथून 12-1 वाजता निघणार. जेवढं शक्य होईल आपल्याला तेवढं आपण इथं कॉन्टॅक्ट करा. आम्ही व्हॉट्सअपवरती ते नंबर पाठवणार आहे, येत्या लोकांशी कॉन्टॅक्ट करा, ते इथून आणून देणार आणि इथून प्रत्येक दिवसाआड गाडी मुंबईला जाणार आहे असं नियोजन आपण केलेलं आहे. तेव्हा माझी एक सरकारला एक हात जोडून विनंती, एक सर्वसामान्य एक नागरिक म्हणा की मनोजदादा आज अशा परिस्थितीत बसलेत, आज तिसरा दिवस उगलेला आहे की सरकारने त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर पास करावा आणि सरकार पास करेल असे सुद्धा एक आम्हाला एक सर्वसामान्य जनतेला एक अपेक्षा आहे आणि त्या पास व्हाव्यात अशा खऱ्या अर्थानं मी अपेक्षा बाळगतो. आणि मनोजदादांना उदंड असं निरोगी आयुष्य लाभावं ही खऱ्या अर्थानं परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. मनोजदादा जरी छत्रपती नसतील परंतु ते छत्रपतीपेक्षा कमी नाही हे सुद्धा मी सांगू इच्छितो. आणि पुनश्च मनोजदादांच्या तब्येतीबद्दल परमेश्वरचरणी प्रार्थना करतो की मनोजदादांना चांगलं आयुष्य, निरोगी आयुष्य लाभावं आणि त्यांच्या सर्व संकल्पना पूर्ण व्हावा अशी अपेक्षा बाळगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दर्शी सिद्धिविनायक प्रतिष्ठानमार्फत आपण आहे ना साधारण 2,000 ते 2,500 लोकांसाठी चपात्या आणि खरडा मिरची अशी योजना करून पाठवली आहे. तर मी जशी तुम्ही ही आज लापशीची योजना केलेली आहे, अशी पुढे पण अशी तुम्ही जी दिवसाआड गाडी जे पाठवणार आहात त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या योजना कराव्यात. भाकरी किंवा हे ज्या गोष्टी लोकांना तिथे आवडीने सहज उपलब्ध होतील, अन्नदान करता येईल, असं माझं आव्हान आहे. आणि मगाशी भास्कर शेटने आता ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे तिथे जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आपण जे करतो ते क्षुल्लक आहे. ज्या काही गोष्टी तिथे परिस्थिती एकदम याच्याप्रमाणे, पाऊस आता काल 2 दिवसापासून पाऊस थांबला आहे, त्याच्यामुळे थोडेसे तरी परिस्थिती आहे, पण पावसाचे भास्कर शेठ आहेत, भास्कर शेठ तिथले मूळतः लालबागचेच आहेत, त्याच्यामुळे कोणाला काही अडचण असेल तर भास्कर शेठशी संपर्क करा, आमच्याशी संपर्क करा, जेणेकरून आपण मनोज जरांगे पाटलांसाठी जेवढं आपला हातभार लागेल तेवढं आपलं महत्त्वाचं आहे, एवढंच सांगायचं.
उत्पन्न बाजार समितीचे संचालक, शिवसेनेचे पूर्व विभागाचे दान्या वाघ, पक्ष जातपात राजकारण बाजूला ठेवून जातीसाठी माती खावी ही जुनी म्हण आहे. आज समाजाच्या कल्याणासाठी मनोजदादांनी जे पाऊल उचललेलं आहे ते कोणत्या जातीच्या धर्माच्या चौकटीत न पाहता गरजवंत जे समाजव्यवस्था आहे त्या समाजाला न्याय मिळणं, लेकराबाळांना न्याय मिळणं यासाठी जो लढा उभा केलेला आहे त्या लढ्याला एक माणूस म्हणून सर्वांनी पाठबळ द्यावा. आणि दादा, तुम्ही जो उपक्रम केलेला आहे की मनोजदादांना एक हात मदतीचा, म्हणजे त्यांच्या त्या कार्यासाठी आणि आपल्या मराठा बांधवांना न्याय मिळावा, समाज बांधवांना न्याय मिळावा, तिथे उपस्थित असणाऱ्या आंदोलनासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांसाठी जे काही अन्न लागणार आहे, कपडा लागणार आहे, तेलमीठ लागणार आहे, हे पोचवण्यासाठी आपल्या माध्यमातून भास्करदादा आपण खूप छान उपक्रम हाती घेतलेला आहे. माणसातला माणूस जागा झाला पाहिजे आणि आपल्याला शक्य होईल तिथे जाणं शक्य जरी नाही झालं तर इथून तरी आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत करावी. मी तमाम महाराष्ट्रातील जनतेला सांगेल की जात पात धर्म या पलीकडे माणूस आहे आणि माणसाचा लढा, संघर्षाचा लढा, त्यांचीही क्रांती व्हावी, त्यांच्याही लेकरा बाळांचं भविष्य घडावं यासाठी जरांगेदादांनी जो आंदोलनाचा लढा उभा केला आहे, सरकारने एक माणूस म्हणून शासनाच्या कायद्याच्या सर्व बाबतीत चौकटीत पाहून नक्कीच मनोजदादांच्या ह्या लढ्याला न्याय द्यावा. आणि भास्करदादा, तुम्ही दिलेलं ह्या मराठा समाजाला एकत्र करून आज या लढ्यासाठी आपण जे पाठबळ देत आहे, आपल्याही कार्याला शुभकामना आणि शुभेच्छा देतो. एक मराठा लाख मराठा नव्हे तर कोटी मराठा.
पुढे गोष्ट.